I News.
Satana शहराचा वाढता विस्तार आणि वाढलेल्या लोकसंख्येचा विचार करता शहरातून जाणाऱ्या मार्गावर वर्दळ वाढली आहे. बाह्यवळण रस्त्याचा प्रस्ताव केंद्राकडे आला असून आचारसंहिता संपल्यावर त्यास मंजुरी देऊ अशी ग्वाही केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिली. baglan विधानसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार दिलीप मंगळू बोरसे यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत नामदार गडकरी बोलत होते. यावेळी बोलताना केंद्रीय मंत्री गडकरी म्हणालेत, साक्री शिर्डी महामार्गावरील ऐंशी टक्के काम पूर्ण झाले असून वीस टक्के काम अपूर्ण अवस्थेत असल्याने सटाणा शहर ते भावडबारी पर्यंतचे काम ठेकेदाराने रखडवले असल्याचे आपण प्रत्यक्ष पाहिले. याचा जाब ठेकेदाराला विचारून काम पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या जातील असेही उपस्थितांना त्यांनी आश्वासित केले.
सापुतारा वणी दिंडोरी या रस्त्याकरता एकशे पंचवीस कोटी रुपयाची निविदा मागवलेली आहे, लवकरच कामाला सुरुवात होईल. जळगाव चाळीसगाव मनमाड नस्तनापूर गावाजवळील आरोबीचं बांधकाम मंजूर असून भूसंपादन सुरू आहे, त्याला एकशे सोळा कोटी मंजूर केलेला आहे. मालेगाव बायपास याची त्र्याहत्तर कोटी रुपये किंमत आहे, भूसंपादन प्रगतीत आहे. आणि baglan मतदारसंघामध्ये सटाणा ते मंगरूळ आत्ता मी रोड पाहिला, काम जरा ढिलं चालू आहे, या ठेकेदाराला रगडल्याशिवाय राहत नाही. आता पाहिलं मी ते काम. त्यामुळे हे चार लेन काम ताबडतोब पूर्ण करण्याकरता मी काळजी घेईन. आणि सटा बागलांचा बायपास करण्याची मागणी जी या ठिकाणी दिलीप बोरसे यांनी केली आहे, तो प्रस्ताव दिल्लीला येऊन पोहोचला आहे. मी तेवीस तारखेनंतर दिल्लीला जाणार आहे आणि गेल्याबरोबर या प्रस्तावाला मंजुरी देईल असा तुम्हाला विश्वास आहे.
भाषणादरम्यान इथेनॉल, बायोडिझेल, शेतकऱ्यांच्या आर्थिक समृद्धीसाठी तंत्रज्ञानाचा वापर करणे आवश्यक असल्याचे सांगितले. डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेली राज्यघटना कोणीही बदलणार नाही. उलट काँग्रेसनेच राज्यघटना बदलण्याचा प्रयत्न केला, परंतु भाजपाने तो हाणून पाडल्याचे त्यांनी स्पष्ट केले. भारत कृषीप्रधान देश असून शंभर टक्के सिंचन होत नाही तोपर्यंत आत्मनिर्भर भारत होणार नाही. शेतकरी नुसता अन्नदाता न राहता तो ऊर्जादाता, इंधनदाता, इथेनॉलदाता, डांबरदाता झाला पाहिजे, तेव्हा शेतकऱ्यांना दोन पैसे हक्काचे मिळून सुगीचे दिवस येतील असे त्यांनी सांगितले.
भाजप महायुतीचे उमेदवार दिलीप बोरसे आदिवासी समाजातील उत्कृष्ट शेतकरी असून त्यांनी विधानसभा क्षेत्राच्या विकासाची कास ठेवली आहे. त्यांनी गेल्या पाच वर्षात तेवीसशे कोटीची कामे करून तालुक्याचा चौफेर विकास केला आहे. ते कमिशन न घेणारे लोकप्रतिनिधी असल्यानेच त्यांची लोकप्रियता सर्वदूर आहे. त्यांना मतदारांनी पुन्हा एकदा निवडून द्यावे अशी साद केंद्रीय मंत्री गडकरी यांनी मतदारांना घातली.
मला अतिशय आनंद आहे की एक उत्तम आदिवासी समाजामधला प्रगतिशील शेतकरी, ज्याला तुमच्या समस्यांची जाणीव आहे आणि सगळ्यात महत्त्व म्हणजे इमानदार आहे, बिकाऊ माल नाही आहे, बडवेगिरी अलाउड नाही, पैसे कमवणं गुन्हा नाही आहे, हा टक्केवारी नाही, तेच सांगतो, पैसा कमवणं गुन्हा नाही आहे, पण राजकारण हा पैसा कमवण्याचा धंदा नाही. मी पन्नास लाख कोटी रुपयाची कामं आतापर्यंत देशात केली. एक माणूस तुम्हाला भेटणार नाही, एक कॉन्ट्रॅक्टर भेटणार नाही की त्याला आपल्या कामाच्या मंजुरी करता माझ्या घरी चकरा माराव्या लागल्या. आपलं तन मन धन त्यांच्या मागे लावून त्यांना प्रचंड मताने विजयी करा ही विनंती करण्याकरता मी आपल्याकडे आलो आहे. आपण त्यांना विजयी करावं.
यावेळी माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी, माजी जिल्हाध्यक्ष दादा जाधव, माजी जिल्हा परिषद सभापती यतीन पगार, माजी नगरसेवक साहेबराव सोनवणे, शेतकरी मित्र बिंदुशेठ शर्मा, माजी सरपंच भाऊसाहेब अहिरे, दीपक अहिरे, धनश्री बोरसे यांची भाषणे झालीत. व्यासपीठावर डॉक्टर तुषार शेवाळे, सुरेश निकम, डॉक्टर प्रशांत पाटील, सुनील मोरे, काका सोनवणे, शिवाजी रौंदळ, राजेंद्र सोनवणे, श्रीधर कोठावदे, निर्मला भदाने, सुनीता मोरकर, सोनाली बैताडे यांच्यासह भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस व मित्र पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन पुष्पलता पाटील, प्रवीण पवार, ललिता खैरनार यांनी केले.
आणि भगिनींनो, दोन हजार चोवीसचा उमेदवार म्हणून मला भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली. मी पहिले भारतीय जनता पार्टीचं मनापासून आभार मानतो. एका सर्वसामान्य कुटुंबातील एकोणीसशे नव्वद पासून चळवळीतल्या कार्यकर्त्याला दोन हजार चोवीस मध्ये भारतीय जनता पार्टीची उमेदवारी दिली.
त्याबद्दल मी मनापासून पार्टीचा आभार मानतो. बंधूंनो, गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून आम्ही बोरसे कुटुंब आपल्या तालुक्याची सेवा करत असताना आपला हा तालुका आदिवासी बहुल मतदारसंघ आहे. या आदिवासी बहुल मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न धसास नेण्याचा आपण प्रयत्न केला, पण कालांतराने काही विषय आपले राहून गेले. म्हणून मी खास करून आपल्या सर्वांचा आधारस्तंभ, ज्यांनी आता आपल्या baglan तालुक्याचं पालकत्व स्वीकारलं, त्या आदरणीय गडकरी साहेबांना मी या निमित्ताने एक त्यांच्या चरणी आशीर्वाद घेऊन विनंती करतो की साहेब, मला जास्त या मतदारसंघामध्ये काही नको, आमचे तीन प्रश्न आहेत. त्यात प्रामुख्याने आमचा सटाणा शहरातला एक बायपास रस्ता आहे, त्या संदर्भात तुम्ही आम्हाला योग्य तो निर्णय देऊन आम्हाला शब्द द्यावा. त्याचप्रमाणे आमच्या आदिवासी बहुल मतदारसंघ जरी असला तरी इथं सिंचनाचे प्रश्न प्रलंबित आहेत. अनेक हरणबारी डावा उजवा कॅनल, केळझर डावा उजवा कॅनल आणि अप्पर पुनद प्रकल्पाची जी संकल्पना आहे त्याला तुमच्या आशीर्वादाने आम्हाला मदत करावी. कृषी प्रधान आपला हा baglan तालुका आहे, यात कांदा, डाळिंब आणि द्राक्ष आणि सोयाबीन, मका हे पिकं प्रामुख्याने घेत असतात. प्रामुख्याने याच्यासाठी कृषी विभागाकडनं किंवा प्रोजेक्ट आपल्या प्रक्रिया उद्योगामार्फत आम्हाला तुमच्याकडनं या baglan तालुक्याचं सहकार्य करावं. साहेब, तुमच्याकडनं अपेक्षा आहे आमच्या या baglan तालुक्याचं तुम्ही पदस्पर्श केला. आमच्या इथलं एक वैभव आहे, यशवंतराव महाराजांची ही नगरी आहे. एक devmamledar माणूस, त्याचा आम्ही आज देव म्हणून पालन करतो. त्याच पद्धतीने आज महाराष्ट्राची जनता आपल्या देशाचे माननीय नितीनजी गडकरी यांना रस्त्यांच्या बाबतीत तळागाळाच्या माणसापर्यंत रस्ते पोच करणं त्यांच्या बाबतीत आम्ही त्यांना देव मानतो, हेच या प्रामुख्याने व्यक्त करतो. साहेब, या व्यासपीठावर अनेक साहेब या व्यासपीठावर अनेक सन्माननीय नेते बसले आहेत. दिलीप बोरसेवर प्रेम करणारे नेते बसले आहेत, काही विविध पक्षातील नेते बसले आहेत. या नेत्यांना या नेत्यांना प्रामुख्याने आपल्या या baglan तालुक्याचा विकास करायचा आहे आणि विकासाला त्यांनी सर्वांनी साथ दिली म्हणून ही जनता आज आपल्याबरोबर प्रामाणिकपणे उभी आहे. आणि साहेब, आज आम्ही आतापर्यंत या baglan तालुक्यात प्रामुख्याने हा baglan तालुका पहिले बगीचा म्हणून होता, आज आम्ही या बगीच्यामध्ये हे कमळाचे फूल रोपण केले आहे आणि ते आज उमलले आहेत. आमच्या या रोपांना पाणी देण्याचं काम तुमच्या संकल्पनेतून करावं हेच या प्रसंगी माझं मत व्यक्त करतो. आम्हाला आमचे तीन प्रश्न आहेत, ते साहेब तुम्ही प्रामुख्याने सोडवा अशी आशा व्यक्त करतो. आणि मी सर्व मतदारांना विनंती करतो, देशाचे आपले कणखर नेतृत्व आदरणीय गडकरी साहेब यांचा आपल्या baglan तालुक्यात सर्व जनते वतीने स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर सात टक्के आणि गारमेंट्सवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि नामपूर रोड सटाणा.